Irshalwadi दरड दुर्घटनेला काहीच दिवस झालेत. त्या ठिकाणापासून अवघ्या काही किलोमीटरवर आहे धोदाणी आदिवासी वाडी. या आदिवासी वाडीवरही दरड कोसळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. धोदाणी वाडीच्या वर असलेल्या माथेरानच्या मंकी हिलवरून मातीचा ढिगारा खाली कोसळतोय. मोठमोठाले आवाज होत असल्यानं स्थानिक नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली आहे.
तर मला अचानक समज की एवढे आवाज येतो कसं, मग आम्ही निघालो, असंच निघालो, एवढे मोठमोठ्याले दरडी खाली येत होत्या. तर आम्ही लोकांना सांगितले की आजूबाजूला जाऊ नका, आपल्या सोबती जे लोक आहेत ते आपल्या सोबती ठेवा, असं आम्ही लोकांना सांगितले.
दरड कोसळण्याच्या शक्यतेची माहिती मिळताच स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी धोदाणी वाडीकडे धाव घेतली. तसंच स्थानिक प्रशासन अलर्ट मोडवर असून त्यांनीही घटनास्थळी धाव घेत परिस्थितीची पाहणी केली.
आम्ही ताबडतोब मी पोलीस इन्स्पेक्टर, तहसीलदार, BDO, नंतर तालुका हेल्थ ऑफिसर आणि PWDचे डेप्युटी इंजिनियर या सगळ्यांनी आम्ही तिकडं धाव घेतली आणि वरती मान्य जिल्हाधिकारी महोदय आणि RDC आणि आपला कंट्रोल रूम जे आहे त्यांना आम्ही इन्फॉर्म केलं.
यंदाचा पाऊस परिसरातील आदिवासींकरता परीक्षा घेणाराच ठरलाय. इर्शाळवाडीतील अनेक आदिवासींचा काळ इर्शाळगडाचा डोंगर ठरला. आता माथेरानचा डोंगर धोदाणीवाडीतील आदिवासींच्या मुळावर उठलाय. पनवेलहून प्रमोद पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, News18 Lokmat.